नमस्कार मंडळी, शिव ट्रेकर्स गोष्ट एका प्रवासाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. पर्यटन तालुका जुन्नरमध्ये सर्वात मोठा उत्सव चालू आहे, तो म्हणजे दुर्गोत्सव. या दुर्गोत्सवामध्ये तालुक्यातील सातही किल्ल्यांना भेट देऊन त्या किल्ल्यांचे दुर्गवाचन करण्यात येणार आहे. या वर्षातील हा पहिलाच रविवार आहे. या पहिल्याच रविवारी शिवनेरी किल्ल्यावर दुर्गवाचन सुरुवातीला होणार आहे. जानेवारी व फेब्रुवारी या महिन्यातील प्रत्येक रविवारी तालुक्यातील वेगवेगळ्या किल्ल्यांवर जाऊन दुर्गवाचन करण्यात येणार आहे. या दुर्गोत्सवासाठी पर्यटकांनी रेकॉर्ड ब्रेक अशी उपस्थिती दाखवलेली आहे आणि ह्या दुर्गोत्सवचे आयोजन जुन्नर टुरिझम हेल्प डेस्क या संस्थेने केले आहे. या संस्थेमार्फत आपल्याला जुन्नर तालुक्यातील सातही किल्ल्यांना भेट देऊन त्या किल्ल्यांचा इतिहास आपल्याला जाणून घेण्याची एक नवीन संधी आपल्याला मिळालेली आहे. तर जास्त वेळ न दवडता आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. हा व्हिडिओ जर तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. तर चला जाऊया या दुर्ग वाचनासाठी.
शिव ट्रेकर्स, गोष्ट एका प्रवासाची.
स्वराज्य पर्यटन विकास संस्था आणि जुन्नर टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमाने आपण करतोय. मुख्यत्वे आपला इव्हेंट काय आहे, इव्हेंट म्हणण्यापेक्षा आपण आज दुर्गवाचन करणार आहोत. तर समजा आपल्यापैकी <clears throat> बरेचसे लोक तरुण आहेत, माझ्या वयाचे आहेत. आता तरुणांना जर दुर्गवाचन म्हणजे काय, किल्ला म्हणजे काय हे जर सांगायचं असेल तर ते पिक्चर, रील किंवा अजून कोणत्या माध्यमापेक्षा जर तरुण किल्ल्यावरती आला तर अजून चांगल्या प्रकारे त्याला किल्ला समजेल. दुर्ग संवर्धन म्हणजे काय, जे आहे ते आता आपण जपलं पाहिजे. जर माझ्यासारखा तरुण ज्याला किल्ला माहितीच नाहीये तो जर सात वेळा किल्ल्यावरती आला दुर्ग वाचनाच्या माध्यमातून तर आठव्यांदा आपसूक त्याच्या मनामध्ये दुर्गाविषयी प्रेम जागं होईल. तर इन शॉर्ट असा आपला पुढचा कार्यक्रम फेब्रुवारी एंडपर्यंत असणार आहे. आज आपण शिवनेरी किल्ल्यावरती शिवनेरी म्हणजे काय <clears throat> हे समजून घेणार आहोत. आजच्या दुर्ग वाचनामध्ये इतिहासावरती चर्चा होईलच, इतिहासाविषयी तुम्हाला माहिती दिली जाईलच, पण त्या पलीकडे जाऊन किल्ला म्हणजे काय हे तुम्हाला समजून सांगितलं जाईल. की किल्ल्यावरती अगदी बेसिक बेसिक कन्सेप्ट बऱ्याच लोकांना माहीत नसतात की तट म्हणजे काय किंवा बुरुंज म्हणजे काय किंवा त्यावेळेस पाण्याची व्यवस्था कशी किल्ल्यावरती केली जायची, ह्या सगळ्या गोष्टी आपण या दुर्ग वाचनातनं समजून घेणार आहोत. तर पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करतो.
फक्त इकडं उभे राहणारे कठड्याला अगदी रेलीन रेलून उभे राहू नका, कारण कडेलोट अजून खूप लांब. ओके, सगळ्यांना जय शिवराय. जय शिवराय. पाठीमागच्यांचा उत्साह जरा कमी वाटतोय. जय शिवराय.
थांबा मावळ्यांनो, लगेच तापू नका, अजून बरीच मजल गाठायची आहे. उत्साह चांगला आहे. छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीमध्ये आलेल्या सर्व पर्यटक, मान्यवर, इतिहासप्रेमी या सगळ्यांचं मी विनायक खोत, स्वराज्य पर्यटन संवर्धन संस्था, शिवाजी ट्रेल आणि त्याचबरोबर जुन्नर पर्यटन संवर्धन संस्था या सर्वांच्या माध्यमातून हार्दिक स्वागत करतो. किल्ला म्हणजे काय हे सगळ्यांना माहिती आहे. किल्ल्यांचे जे वेगवेगळे प्रकार आहेत त्या सर्व गोष्टींची माहिती आपण हळूहळू पाहत जाणार आहोत, पण ढोबळमानाने फक्त थोडीशी इन्फॉर्मेशन देऊ इच्छितो म्हणून तुमच्या समोर आहे. किल्ल्यांचे मुख्यतः तीन प्रकार पाडले गेलेले आहेत आणि ते म्हणजे गिरीदुर्ग, जलदुर्ग आणि स्थलदुर्ग. स्थलदुर्ग म्हणजे ज्याला आपण भुईकोट म्हणतो, सपाटीवर बांधलेला किल्ला. किल्ले वेगवेगळ्या कारणासाठी वेगवेगळ्या ठिकाणी उभारले गेलेले आहेत. आपल्या बऱ्याच जणांचा समज असतो की किल्ले म्हणजे फक्त राहण्याची ठिकाणं किंवा लढाईची ठिकाणं. अनेक वेगवेगळ्या कारणांसाठी वखारी म्हणून बाहेरच्यांनी किल्ले बांधलेले आहेत. भारतात येऊन भारतीयांनी किल्ले संरक्षणासाठी बांधलेले आहेत. धान्याचा स्टोअर म्हणून किल्ले बांधलेले आहेत. पाण्याचं स्टोरेज म्हणून विशेष किल्ले बांधलेले आहेत. असे किल्ल्यांचे महसुली किल्ले म्हणून किल्ल्यांचा फक्त वापर झाला आहे. असे अनेक वेगवेगळ्या प्रकारे किल्ल्यांची निर्मिती झालेली आहे आणि त्याच्यामध्ये सर्वात प्रमुख घटक जो येतो तो म्हणजे गिरीदुर्ग. गिरी म्हणजे डोंगर, डोंगरावर बांधलेला दुर्ग, किल्ला. अशा प्रकारचं स्वरूप आपल्या महाराष्ट्रात खूप जास्त प्रमाणात पाहायला मिळतं आणि केवळ आणि केवळ या गिरीदुर्गांच्या माध्यमातून गिरीदुर्गांच्या सभोवताली असलेल्या बायोडायव्हर्सिटीचा चपखलपणे वापर करून कमीत कमी सैन्यबळानिशी प्रचंड मोठ्या सैन्यावर यशस्वीपणे मात करणारा जगातला सर्वात यशस्वी राजा म्हणजे छत्रपती शिवराय आणि त्यांचा जन्म या किल्ल्यावर झाला. सो या किल्ल्याची बांधणी काय आहे, प्रत्येक वास्तूची माहिती जेवढं शक्य होईल तेवढं आपण ससंदर्भ घेत घेत पुढे जाणार आहोत. सर्वसाधारणपणे आपण किल्ले पाहतो म्हणजे काय करतो, किल्ला किती उंच आहे, अजून किती शिल्लक राहिले, हे करत करत मला मी इथे आलो होतो हे पटवून देण्यासाठी लोकांना वाटेल जमेल तेवढे फोटो काढणं, व्हिडिओ काढणं, काही काही तर वर्षातनं एखादा किल्ला करायचा आणि वर्षभर पुरेल एवढं भांडवल सोशल मीडियासाठी जमा करायचं, एवढाच फक्त उद्देश ठेवला. अर्थात त्याच्या मागे शिवप्रेम आहे, नो डाऊट, पण ते शिवप्रेम किती काळासाठी आपण जपतोय? जसं देवळात जातो, जोपर्यंत देवळात आहोत तोपर्यंत आपण आध्यात्मिक, देवळाच्या बाहेर पडलं विषय संपला. गडांच्या बाबतीतही अगदी तसंच होत आहे. आणि मग या गडांकडे पाहण्याची दृष्टी कुठेतरी बदलण्याची गरज आहे आणि ती दृष्टी बदलावी. गडकोटांविषयी एक वेगळी अटॅचमेंट प्रत्येकामध्ये निर्माण होणं गरजेचं आहे. या सर्व गोष्टीची दखल घेऊन जेव्हा आम्ही गेल्या वर्षी स्वराज्य पर्यटन संस्था आणि शिवाजी ट्रेल दुर्ग संवर्धन संस्था यांच्या माध्यमातून काहीतरी करूयात हे नियोजन केलं आणि शिवनेरी महोत्सवाअंतर्गत आपणच आपल्या जुन्नर तालुक्याच्या पर्यटनासाठी काहीतरी करूयात आणि म्हणून प्रत्यक्ष ते उचललेलं पाऊल होतं. कोणाचीही मदतीची वाट वगैरे न पाहता आम्ही आमच्या पद्धतीने ते पाऊल उचललं आणि आज तुम्ही सर्व मंडळींनी इतक्या मोठ्या प्रमाणात दुसऱ्याच वर्षी जो प्रतिसाद दिलाय, खरोखरच कुठेतरी थोडंफार समाधान वाटतंय. यासाठी आज विशेष जे मंडळी उपस्थित आहेत त्यांचं सगळ्यांचा थोडक्यात परिचय करून देतो. आमच्या स्वराज्य पर्यटन संवर्धन संस्थेचे अध्यक्ष विजयजी कोल्हे, जे दोन हजार अकरा पासून माझ्याबरोबर किल्ले संवर्धनामध्ये प्रत्यक्षात कार्यरत आहेत, त्यांचंही स्वागत. त्याचबरोबर जुन्नर पर्यटन संस्था मस्करे सर, यश मस्करे सर, किल्ले चावंड संवर्धन सुरू केल्यापासून माझ्या खांद्याला खांदा लावून लढणारे आणि आज जुन्नर पर्यटन संवर्धन संस्थेचे अध्यक्ष म्हणून काम पाहणारे यश मस्करेजी, त्याचबरोबर जुन्नर पर्यटन संवर्धन संस्थेचे आणि लेण्याद्री देवस्थान ट्रस्टचे सचिव आमचे दुर्ग संवर्धक मित्र, जुन्नरमध्ये राहून ते गडांसाठी आमच्या सतत पाठीमागं असतात आर्थिक आणि इतर सर्व मदतीने, असे जितेंद्र बिडवई.
आपलंही हार्दिक स्वागत. आलेले सर्व मान्यवर आहेत, आपल्या सगळ्यांचं स्वागत करून मी आता भावी पिढीकडे ही दुर्ग वाचनाची जिथे जिथे मला आवश्यक वाटेल तिथे मी आहेच बरोबर, पण ही भावी पिढी जी तयार झालेली आहे दुर्ग संवर्धन करत करतच ही मुलं आज इतकं चांगलं मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये भूमिका पार पाडतायत. ते ओंकार ढाके, कुठे ओंकार? अमर, अमर गायकवाड, अमर इकडे आहे. प्रकाश, उज्ज्वला कुठे गेली आहे? दर्शकाच्या भूमिकेत राहायचंय बाळा. श्लोक कबाडी आणि कावेरी कबाडी दोघंही पुढे या. Hip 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 hip.
सुरू करायचंय. आमच्या गुरुवर्य विनायक खोत सर यांनी तुम्हाला माझ्या मागाशी ओळख करून दिलीच असेल. माझं नाव अमर गायकवाड. आता आपण प्रत्यक्ष दुर्ग वाचनाला सुरुवात करत आहोत. तर बघा, आजपर्यंत तुम्ही महाराजांच्या बाबत ज्या ज्या काही गोष्टी ऐकल्या असतील, कुठल्याही ज्या आज तुमच्या कानावर आल्या असतील, तर त्या गोष्टींना काही ना काही पुरावा असतो. पुरावा म्हणजे काय, खुद्द महाराज हयात असताना काही गोष्टी लिहिल्या गेलेल्या आहेत. कवींद्र परमानंदांनी शिवभारत नावाचं महाराजांचं चरित्र लिहिलेलं आहे. महाराज हयात असताना कविभूषण नावाचे कवी होते, त्याच्यावर महाराजां महाराजांवर त्यांनी भरपूर साऱ्या कविता किंवा काव्य लिहिलेले आहेत. ही एक काय झाली, ऐतिहासिक लिखित साधन झाली की महाराज हयात असताना ती लिहिलेली गेलेली आहेत. मग तो एक पुरावा म्हणून वापरला जातो. त्याच्यानंतर काही बखरी लिहिले गेले आहेत, म्हणजे महाराजांचं चरित्र, महाराज काय काय करत होते, कुठं कुठं कसे होते, कशी कशी युद्ध झाली. बखरी म्हणजे काय, थोडक्यात चरित्रच आहे, फक्त ती काही नंतरच्या काळात लिहिली गेलेली आहे. तर हे काय झाले, पुरावे झाले. त्याच्यानंतर महाराजांचे काही पत्र उपलब्ध आहेत, त्या पत्रांमधून आपल्यासमोर काही गोष्टी येतात. पण त्याच्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा किंवा मोठा पुरावा जर कुठला असेल तर आपल्या गडाकोटांवरती आज जे काही स्थापत्य शिल्लक आहे, स्थापत्य म्हणजे काय, बुरुज असेल, दरवाजा असेल किंवा जे काही बांधकाम आपल्याला पाहायला भेटते ते काय आहे, साडेतीनशे वर्षापूर्वीचा स्वराज्याचा, स्वराज्याच्या मावळ्यांचा किंवा शिवछत्रपतींची जी काय स्वराज्य होतं त्याचा काय तो पुरावा आहे. आणि त्याचं महत्त्व काय ते आपण समजून घेतलं पाहिजे, म्हणजे गडकोटांचं महत्त्व आपल्याला कळायला लागेल. आणि आता महत्त्व महत्त्व मी म्हणतोय, पण बाबा ह्याच स्थापत्यावरनं आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कळतात. सरांनी तुम्हाला सांगितलं की बाबा वेगवेगळ्या काळात वेगवेगळ्या कारणासाठी वेगवेगळे किल्ले बांधले गेले. ठीक आहे, महाराजांच्या आधी पण भरपूर किल्ले बांधले गेलेले आहेत. मग तसंच ह्या किल्ल्याच्या बांधणीवरनं आपल्याला कळतं की बाबा तो दरवाजा कुठल्या काळातला असला पाहिजे, त्याची बांधणी कशी आहे, त्याचे बुरुज कसे आहेत. आता इथून पुढे आपल्याला किल्ल्याचे सात दरवाजे लागतील, प्रत्येक दरवाजा वेगवेगळ्या बांधणीचा आहे. तर मग त्यावरून आपल्याला कळतं की ते कुठल्या राजवटीत बांधलं गेलं असलं पाहिजे. तसं किल्ल्याचे साधारणतः उल्लेख, आता किल्ल्याला लेण्या आहेत त्या दोन हजार वर्षापूर्वीच्या आहेत, पण विशेषतः किल्ल्याची जी काही जास्तीत जास्त बांधणी आहे किंवा महत्त्व जे वाढत गेलं ते यादवांच्या काळात गेलेलं आहे किंवा यादवांचं स्थापत्य आपल्याला किल्ल्यावरती पाहायला भेटतं. तर मग आता आपण अशी प्रत्येक दरवाजाची जिथं जिथं जशी जशी माहिती असेल ती पाहत जाऊया. तर ह्या दरवाजा दरवाजाविषयी बोलताना आता इथं समोर महिरपी कमान दिसते पहा पहिल्यांदा, ठीक आहे. तर ते मराठाकालीन बांधकाम वाटा कळतं आपल्याला की पुण्याच्या बऱ्याचशा वाड्यांमध्ये गेला तर तुम्हाला अशा पद्धतीचे बांधकाम पाहायला भेटेल. मग आता हे मराठा बांधकाम आहे तर मग बाबा याला पुरावा काय, तर मग याच्याविषयी जर रिसर्च मारायला गेलं तर याचं रिनोव्हेशन झालंय. मग कधी झालंय तर एकोणीसशे सव्वीस ते तीसच्या दरम्यान राजर्षी शाहू महाराज सगळ्यांना माहिती असते, तर त्यांचे पुत्र आहेत राजाराम महाराज, त्यांनी हा दरवाजा आणि शेवटी जे शिवजन्मस्थान आपण पाहणार आहे त्याचा जो वरचा मजला आहे त्याचं रिनोव्हेशन केलेलं आहे. ठीक आहे, तर मग त्याच्यावरनं आपल्याला कळलं ना, म्हणजे थोडक्यात दगडांनी सुद्धा आपल्याला सांगितलं की बाबा याचं काहीतरी रिनोव्हेशन झालेलं असणार. दरवाजा असेल पूर्वी पण त्याचं रिनोव्हेशन झालं याचा उल्लेख आपल्याला सापडतो. दुसरी गोष्ट, दरवाजाचं नाव आहे महादरवाजा, पण दरवाजा आकारानं छोटा आहे. पुढे जर तुम्ही पाहिलं तर याच्यापेक्षा काही मोठाले पण दरवाजे तुम्हाला पाहायला भेटतील. अर्थातच मला सांगा, आता आपण जेवढे लोक आहोत सगळ्यांना एकदम जाता येईल का? साधा आता पुन्हा तसाच विचार करा, हजार दोन हजार तीन हजार समजा शत्रू सैन्य आलं तर त्यांना पटकन आत जाता येईल का? कारण काय, दरवाजा छोटा आहे. पर्यायानं आतमध्ये जे कोण शिबंदी असेल त्यांना वरती गड राखायला किंवा पर्यायी जे काय त्यांना ऍक्शन घ्यायचं त्याला त्यासाठी काय भेटेल, वेळ भेटेल. ठीक आहे, आणि आता आपण असं पुढे पुढे घेत जाऊया, पण साधी साधी गोष्ट एक तुम्हाला जाता जाता जाणीव करून देतो. आज आपल्या गडकोटांवरती बरीचशी अशी अवस्था काय आहे की बुरुज ढासळलेले आहेत, दरवाजे तुटून गेलेले आहेत, अगदी ते ढासळून त्याच्या दगड खाली पायथ्याला निघून गेले पडून. पण विचार करा, साडेतीनशे वर्षापूर्वी समजा एखादा दरवाजा असेल, प्रत्येक दरवाजापाशी बुरुज असतो, तटबंदीमध्ये बुरुज असतो, त्या बुरुजावर आपले महाराजांचे मावळे कुठेतरी उभे असतील. कल्पना करा, त्या बुरुजावर महाराजांचे मावळे उभे आहेत, स्वराज्यावर सतत आक्रमण होतच राहिलेली आहेत. विचार करा, असंच एखादं आक्रमण एखाद्या किल्ल्याच्या पायथ्याशी आलं असेल, त्या पायथ्याच्या शत्रूंनी वरती मारा केलाच असेल ना, तोफा आणले असेल, काय काय डागलं असेल. आता वरून ते मावळे बघतात, त्या वरून मावळ्यांनी पण मारा केला असेल, बरोबर ना? मग आता बुरुज आहे, बुरुजावरून मावळ्यांनी मारा केलाय, खालून शत्रूंनी मारा केलाय, पण खालच्या शत्रूमध्ये आणि वरच्या मावळ्यांमध्ये त्या बुरुजांमधले दगड आहेत, आज ते ढासळून खाली गेले असतील, पण साडेतीनशे वर्षापूर्वी त्या बुरुजातल्या प्रत्येक दगडानं आपल्या किल्ल्याचं रक्षण केले, दरवाजाचं रक्षण केले. त्या किल्ला सुरक्षित राहिला, त्यामुळे स्वराज्य राहिलं, स्वराज्य राहिलं त्यामुळे तुमचं आमचं अस्तित्व राहिलं. म्हणजे आज तिथला दगड जरी खाली गेलेला असेल तरी त्या दगडाची काय किंमत आहे, कारण त्या, त्या दगडामुळे तुमचं आमचं अस्तित्व राहिलं. म्हणजे आज जे काय शिल्लक आहे ना त्याची आपण किंमत केली पाहिजे. अर्थातच ही आपल्या पूर्वजांची मंदिर आहेत, आमच्या सरांच्याच भाषेत की बाबा आपल्या पूर्वजांची शौर्य मंदिर आहेत, म्हणजे मंदिरापेक्षा हे, हे काय जागा कमी नाही. मग इथं आपण कुठल्या सर सूचना तर चांगल्या दिलेल्याच आहेत, कुठला कचरा करणार नाही, बेशिस्त वर्तन करणार नाही, याची सगळ्यांनी काळजी घ्या. आणि बाकी मग पुढे पुढे आपण पाहत चालूया.
चला पुढं पटकणी. त्याचं नाव होतं महादरवाजा. त्यानंतर आपण आपल्या दुसऱ्या दरवाजापाशी आलोय, त्याचं नाव आहे गणेश दरवाजा. पहिल्या दरवाजामध्ये आपण पाहिलं की त्याची रचना कशी होती. ती रचना पाहता आणि ही रचना पाहता तुम्हाला सिमिलर वाटते की काही फरक आहे? फरक आहे, अगदी बरोबर. तर प्रत्येक राजवटीमधली प्रत्येकाची एक खासियत असते. म्हणजे समजा आज माझ्याकडे जी कला असेल ती माझ्या पुढच्या पिढीमध्ये अजून चांगल्या प्रकारे असेल किंवा थोडीशी वेगळी असेल, त्याच्यामध्ये फरक असेल. सो प्रत्येकाच्या कालखंडामध्ये हे वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन, नक्षीकाम, स्थापत्यशैली असायची. त्यानंतर हा दुसरा दरवाजा आपण पाहतोय, याचं नाव आहे गणेश दरवाजा. या दरवाजामध्ये एक नेमप्लेट आहे, कोणाला दिसतीये का?
अच्छा, ओके ओके. अजून कोणाला दिसते का एक नेमप्लेट? लेफ्ट साईडला आणि राईट साईडला शिल्प आहेत, त्याला नेमप्लेट म्हणणं चुकीचं आहे. थोडंसं समजावं म्हणून मी तो उच्चार केला नेमप्लेटचा. लेफ्ट आणि राईट साईडला दोन शिल्प आहेत. आता आपल्या थोडंसं मी सांगताना थोडंसं प्लीज, आता आपल्या दुर्गवाचनाचा सगळ्यात महत्त्वाचा भाग काय आहे, तर किल्ला म्हणजे काय हे आपल्या सगळ्यांना समजलं पाहिजे. सात किल्ल्यानंतर ना आठवा किल्ला हा तुमचा तुम्हाला करायचा आहे किंवा तुम्ही तुमचे जाऊन किल्ला पाहणार आहात, त्यावेळी तुम्हाला ती एक नजर द्यायचा आम्ही या सात किल्ल्यांमध्ये प्रयत्न करतोय. तर अशा प्रकारचे शिल्प आपल्याला कुठे दिसतील तर सगळ्यात पहिल्यांदा ती शिल्प वाचायची. शिल्प वाचायची म्हणजे काय, तर ती एक सांकेतिक भाषा आहे. मी थोडंसं सोपं करून बोलतोय. ती एक सांकेतिक भाषा आहे आणि त्यामध्ये त्यांनी काहीतरी मेसेज द्यायचा प्रयत्न केला आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण लेफ्ट साईडचं जे शिल्प आहे त्याविषयी बोलूयात. पहा, एक मोठा प्राणी त्याच्यामध्ये दिसतोय, त्याने त्याचा जबडा वाचलेला आहे, जो सगळ्यात मोठा प्राणी आहे तो, आणि त्याच्या पुढच्या पायाखाली एक प्राणी आहे, तो छोटा प्राणी आहे. सेम आपण आता राईट साईडचं शिल्प पाहूयात. त्याच्यामध्ये परत पहा, पुन्हा एक मोठा प्राणी आहे आणि त्याच्या मागच्या पायामध्ये दोन हत्ती आहेत. दिसतायत बरोबर? हंड्रेड पर्सेंट शुअर ते हत्तीच आहेत. ओके, पुढच्या पायामध्ये पहा, पुढच्या पायामध्ये कोणता प्राणी आहे कोणाला माहिती आहे? बरं, अजून कोणाला काय माहिती आहे? कोणाचा अंदाज? कासव देखील नाही येतो. मागचे हत्ती तर क्लिअर झाले. त्यानंतर ना पुढचा प्राणी जो आहे, तर तो प्राणी जो आपण पाहतोय, थोडंसं मराठीमध्ये सांगतो मी, नंतर ना हिंदी पण थोडंसं करत. तो प्राणी जो आपण पाहतोय त्याला दोन तोंड आहेत. पहा, पुढचा पायामध्ये जो प्राणी आहे त्याला उजव्या बाजूला डाव्या बाजूला असे दोन तोंड आहेत, परंतु खालची बॉडी जी आहे ती बॉडी एकच आहे त्याची. सगळ्यांना लक्षामध्ये येते, बॉडी एक आहे आणि तोंड दोन आहेत. तर तो प्राणी आहे गंडभेरूड, पृथ्वी तलावावरचा सगळ्यात शक्तिशाली प्राणी. त्याची स्टोरी फार मोठी आहे, वरती गेल्यानंतर मी तुम्हाला सांगेन. तर हा दरवाजा ज्या सत्तेमध्ये बांधला गेला, बनला गेला, त्यांना असं सांगायचंय की आम्ही, आमची सत्ता म्हणजे मोठा प्राणी, आम्ही इतके ग्रेट आहोत की आमच्या समोर तुम्ही अगदी कितीही विशाल हत्तीसारखे प्रचंड बलशाली सामर्थ्यशाली असाल तरी in front of me you are nothing. पुढच्या प्राण्याविषयी पण तेच सांगायचंय. गंडभेरूड जर पृथ्वी तलावावर तुम्ही सगळ्यात शक्तिशाली प्राणी म्हणताय आणि तुम्ही गंडभेरूड जरी असाल तरी आम्ही तुम्हाला आमच्या पायंदळीत उडवतो, म्हणजे आम्ही किती ग्रेट आहोत हे त्यांना त्यातनं सांगायचे. अशी बरीचशी शिल्प तुम्हाला गडावरती अजून बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतील. तर अशा प्रकारे शिल्प पाहून त्याविषयी थोडासा अभ्यास करून ते आपण समजून घेऊ शकतो. त्यानंतर ना थोडंसं वरती जाऊयात आपण. दोन आयताकृती होल दिसत आहेत तुम्हाला, त्याला जंग्या असं म्हणतात.
युद्धनीतीमधला हा एक खूप चांगला प्रकार आहे. जंग्या म्हणजे काय, तर समजा आपण आता शंभर लोक या ठिकाणी आहोत, मी समजा म्हणतोय, आपण हे सगळे परकीय आक्रमण करून किल्ल्यावरती आलोय, पण असं कोणी करणार नाहीये, किल्ल्याला आपल्याला जपायचंच आहे. आपण समजा परकीय आक्रमण, परकीय शत्रू आहे, किल्ल्यावरती आक्रमण करून आपण चाललोय, किल्ल्यावरती चाल करून, आणि हा दरवाजा बंद आहे, आपण तलवारी बिलवारी सगळं फुल काय जे असेल ते आपलं घेऊन आलोय, या ठिकाणी आलोय, पण आता चढायचं कुठं? समजा मी तुमचा सेनापती आहे, समजा मी प्रयत्न करेल की तुम्ही थांबा इथं, मी वरती जाऊन येतो, इकडून बघतो किंवा खालून बघतो, तर त्या पाच दहा मिनिटासाठी तुम्ही लोक इकडे थांबाल, बरोबर? त्या दहा मिनिटामध्ये दरवाजा लॉक असताना त्या जंग्यांच्या पाठीमागं सैनिक असायचे, एका जंगीच्या पाठीमागं एक, इथे एक सैनिक, दोन, त्यानंतर इकडे पुढे ज्या जंग्या अशा गेल्यात त्या प्रत्येकाच्या पाठीमागे एक सैनिक असायचा. साधारण ह्या पोझिशन मध्ये तो सैनिक पलीकडचा बसलेला असायचा आणि त्याला खालचा जो अँगल असायचा तुमचा, तुम्ही लोक जिकडे आता उभे आहात त्याला तो अँगल वरतून अगदी परफेक्ट दिसतो. नंतर तुम्ही वरती जाऊन काळजी घेऊन पहा तर तिथनं आगीचे तिथने साधे बाण असतील किंवा परिस्थिती असेल तसे आगीचे बाण असतील, खालनं जर तेल वगैरे सोडलं असेल तर आगीचे बाण, साधे बाण, किंवा नंतरच्या काळामध्ये ठासणीच्या बंदुका पण होत्या, किंवा अगदी तिथनं गिलवरने दगड असा जरी ओढून मारला तरी एखाद्याच्या डोक्यावरती लागला तर त्याचा मृत्यू होऊ शकतो. सो अशा प्रकारे तिकडनं हमला व्हायचा. म्हणजे युद्धनीतीमधली इतकी चांगली पद्धत की समजा इथून तुम्ही त्याच्यावरती कितीही बाण मारा मारा कितीही गोळ्या मारा, तो दगडाच्या पाठीमागं सुरक्षित आहे, त्याला काहीच होणार नाही. पण आपलं म्हणजे खाली जे लोक गोळा आहेत त्यांचं जास्त नुकसान होईल. तर त्याला जंगे असं म्हणतात. हा खूप कॉमन प्रकार आहे किल्ल्यावरती, प्रत्येक किल्ल्यावरती तो तुम्हाला पाहायला मिळेल, अगदी वरपर्यंत तो आहे. तर अशा प्रकारे पुढच्या भागामध्ये जी शिल्प आहेत ती तुम्हाला स्वतःला वाचायची आहेत आणि ती वाचून नंतर मग तुम्ही आम्हाला सांगाल. ओके, आता तुम्ही सगळे जुन्नरमध्ये आला आहात. जुन्नर काही जणांसाठी नवीन असेल तर आपल्या जुन्नरमध्ये एकूण पाच धरणं आहेत. त्या पाच धरणांपैकी पाठीमागच्या बाजूला एक धरण दिसतंय, बॅक वॉटर दिसतंय, कोणतं? हा, वडद धरण आहे ते. तर अशी एकूण पाच धरणं आपल्या जुन्नरमध्ये मध्ये आहेत, त्यापैकी ते एक धरण आहे. त्यानंतरनं आहे तसंच थांबा, कोणी डोकावून पाहू नका. मागच्या बाजूला एक सागाचं जंगल आहे, इथं तटबंदीच्या अगदी खालच्या बाजूला, थोडं पुढे गेल्यानंतर तुम्ही पहा, त्याला एक तटबंदी केलेली आहे, भिंतीच्या आतमध्ये सगळं ते जंगल आहे. तिथे काही घरांचे अवशेष आहेत, त्यांना ज्योती असं म्हणतात. घरांचे किंवा तिथे एखादी खोली वगैरे असेल, स्ट्रक्चर असं अवशेष आहेत. म्हणजे गडाची वाडी, प्रत्येक किल्ल्याच्या पायथ्याला एक वाडी असायची, तर ती वाडी त्या ठिकाणी असू शकते.
असा हा आपला शिवनेरी हा आपला शिवनेरी जुन्नर प्रांतामध्ये येतो, जुन्नर तालुक्यामध्ये येतो. या जुन्नरचं सगळ्यात पहिलं किंवा पुरातन नाव आपण म्हणूयात जीर्ण नगर असं होतं. समजावं म्हणून इंग्लिशमध्ये ट्रान्सफर ट्रान्सलेट करायचं म्हटलं तर त्याला एन्शंट सिटी असं आपण म्हणू शकतो. जीर्ण नगर किंवा जुनं शहर. त्या जीर्ण नगरचा अपभ्रंश होऊन पुढे जुन्नेर असं प्रचलित झालं आणि नंतर न त्या जुन्नेरचा देखील अपभ्रंश झाला आणि सध्याचं जुन्नर असं प्रचलित झालं. ओके, सो असा आपला हा दुसरा दरवाजा. ज्या ज्या ठिकाणी आम्ही माहिती सांगू, तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील, काही प्रश्न असतील, विचारायचे असतील, तुम्ही ॲट the end विचारू शकता. तुमच्या गोष्टी क्लिअर होतील, मग आपण पुढे जाऊ शकतो.